अमर रहे, अमर रहे,
अण्णाभाऊ अमर रहे, अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, अमर रहे, अमर रहे.
अण्णाभाऊ अमर रहे.
लागे आओ इधर, आगे हो आगे, अरे इधर आओ ना.
रहेगा जब सूरज चांद रहेगा,
अन्ना तुम्हारा नाम रहेगा, अन्ना तुम्हारा नाम रहेगा.
आज साहित्य सम्राट साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा छप्पनवा स्मृती दिन यानिमित्त या ठिकाणी आम्ही अण्णाभाऊ साठे फ फाउंडेशन प्रणित सर्वपक्षीय शहर जिल्हा जयंतीोत्सव महासंघाच्या वतीने या ठिकाणी आज विजूबा मगरे आमच्या महासंघाचे अध्यक्ष तसेच कार्याध्यक्ष अजय राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आम्ही या ठिकाणी अभिवादनचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांना स्मृतिदिनानिमित्त अभिवादन केलेलं आहे.
मातंग समाजाचे बरेचसे प्रश्न राहिलेले आहेत, त्या प्रश्नाबाबत काय सांगणार?
मा मातंग समाजाचे बरेच प्रश्न आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा म प्रश्न असा होता की ह्या ठिकाणी आम्हाला महानगरपालिकेकडून सभागृहासाठी जवळजवळ दहा पंधरा ते वीस वर्षापासून जागा मंजूर केली आहे, परंतु या ठिकाणी निधी नसले उपलब्ध नसल्यामुळे, आमचा मातंग समाजाचा कोणी प्रतिनिधी नसल्यामुळे या ठिकाणी आमचा सभागृहाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. या ठिकाणी आमचे वडील डॉक्टर डी बी भालेराव दलित मित्र तसेच आमचा मामा मधुकरजी चांदणे दलित मित्र यांनी या ठिकाणी खूप प्रयत्न केले होते, परंतु ते तरी पूर्ण झाले नाही. आम्ही आज या ठिकाणी राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनील तटकरे साहेब या ठिकाणी आले होते आणि त्यांनासुद्धा आम्ही हा प्रश्न मांडला की आम्हाला ही जागा मंजूर होऊन पंधरा ते वीस वर्ष झालेले आहे, परंतु आमचा या स सभागृहाचा प्रश्न आतापर्यंत सुटलेला नाही आहे. आपण प्रदेशाध्यक्ष आहोत आणि राष्ट्रवादीचे नेते आहोत. आपण अजितदादा पवार जे की महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत त्यांना आपण या ठिकाणी आमच्या समाजातर्फे विनंती करून त्यांना या ठिकाणी भव्य असं सभागृह बांधावं अशी आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी ती मान्य केली आणि ते सुद्धा अजितदादा पवार यांना भेटून या सं संदर्भात अण्णाभाऊ साठे सभागृह बांधण्यासंदर्भात ते अजितदादा पवार यांना सांगणार आहेत.
अण्णाभाऊ साठे महामंडळ बंद आहे सध्या, कर्ज प्रकरण बंद आहेत बरेचसे.
नाही, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ चालू आहेत. कर्ज प्रकरण यासाठी मंजूर होत नाही आहे की जो भाग भांडवल आहे, जो निधी आहे तो निधी शासनाकडे प प्रलंबित आहे. शासनानं जर हमी घेतली क कर्ज प्रकरणासाठी एन एस डी सीचे कर्ज प्रकरण अनेक दहा, पाच, पंधरा, वीस, पन्नास लाखापर्यंत कर्ज शासनाने मंजूर केलेले आहेत आणि तसे त्यांनी सूचना देखील काढलेल्या आहेत. परंतु निधी जे आहे तो अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे आहे. त्यांनी जर हमी जर घेतली शासनाने तर तो निधी लवकर उपलब्ध महामंडळाला होईल आणि महामंडळ चांगल्या प्रकारे चालू होऊन अनेक तरुणांचा उद्योजकाकडे लागतील.